सत्य, विश्वासार्हता आणि निर्भीडता म्हणजेच टाइम्स ऑफ अहमदनगर. सध्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांनी धुमाकूळ घातला आहे. सत्तेसाठी शरद पवारांना थड देणारे देखील आता पवारांच्या निवासस्थानाबाहेर झाडू मारत असल्याचे पवारांचे चाहते सांगतात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा धनुष्यबाण पळवणारे देखील आता ठाकरे जिंदाबादचे नारे देताना दिसत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अहमदनगर जिल्ह्यात शरद पवार ठरवतील तोच बादशहा असे गणित होते. शरद पवार कोणाच्या हाती अहमदनगर जिल्ह्याची सत्ता देतील याची उत्सुकता होती. पवार कारखानदार किंवा शिक्षण संस्थानिकांच्या हाती सत्ता देण्यास पसंती देतील असे असताना मात्र जे दिसतं तेच करतील ते पवार असूच शकत नाहीत. पवारांनी यावेळी देखील डाव बदलला. जिल्ह्यात कारखानदार व शिक्षण संस्थानिकांचा घमेंड पवारांनी मोडला आणि पवारांनी एका तरुण आणि सर्वसामान्य व्यक्तीच्या हाती तुतारी देत या जिल्ह्याला तुतारीचे वेड लावले आणि याच तरुण आणि सर्वसामान्य व्यक्तीने या जिल्ह्याचा मुकुट खेचून आणत पवारांच्या डोक्यावर ठेवत पवार is the power हे सिद्ध केले आणि हा तरुण फकीरापासून थेट लोकनेता खासदार निलेश लंके साहेब झाला. मात्र अहमदनगर जिल्ह्याचे संपूर्ण गणित आता खासदार निलेश लंके यांच्या ताब्यात आहे. लंकेंचा ज्याच्या डोक्यावर हात तोच आमदार अशी राजकीय समीकरणे आहेत. आता शेवगाव पाथर्डी या मतदारसंघात देखील खासदार निलेश लंकेंची मोठी क्रेज आहे. लंके साहेबांनी शेवगाव पाथर्डी या मतदारसंघातून विधानसभा लढवावी, लंके साहेब प्रचाराला न येताच आमदार होतील अशी भावना शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील मतदार व्यक्त करत आहेत. मात्र लंके खासदार असल्याने आमदारकी लढवणार नाहीत हे देखील तितकेच खरे. मात्र लंके जो ठरवतील तोच बॉस असे चित्र देखील अहमदनगर जिल्ह्यात आणि शेवगाव पाथर्डीमध्ये एकंदरीत स्पष्ट आहे. नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर, राजकीय दंगल या विशेष कार्यक्रमात आपले स्वागत. शेवगाव पाथर्डी मतदारसंघ म्हटलं तर सर्वप्रथम आठवण होते ती स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांची. कारण परळी माझी माय असली तरीही पाथर्डी माझी मावशी आहे असं गोपीनाथ मुंडे ठामपणे सांगायचे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सांगतील तोच आमदार असा मुंडेंचा दबदबा या ठिकाणी होता. मात्र याच मतदारसंघाला काहींनी गलिच्छ राजकारण करून दूषित केले असल्याचे अनेक राजकीय विश्लेषक आपल्या विचारांतून मांडत असतात. शेवगाव पाथर्डी हा मतदारसंघ 2009च्या पुनर्रचनेमध्ये अस्तित्वात आला.
पाथर्डी आणि शेवगाव हे दोन्ही मतदारसंघ 2009 पर्यंत वेगवेगळे होते. मात्र दोनही मतदारसंघ काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात होते. 2004 साली झालेल्या निवडणुकीत शेवगाव मतदारसंघातून राष्ट्रवादीकडून नरेंद्र मारुतीराव घुले तर पाथर्डी मतदारसंघातून राजीव राजळे हे काँग्रेसकडून आमदार म्हणून निवडून आले होते. 2009 साली मतदारसंघात बदल होऊन पाथर्डी आणि शेवगाव हे दोन मतदारसंघ एकत्र झाले. त्यामुळे 2009 साली राष्ट्रवादीकडून माजी आमदार नरेंद्र घुले यांचे बंधू चंद्रशेखर घुले हे निवडणुकीच्या रिंगणात होते आणि निवडून देखील आले. 2014 साली विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू होण्याआधी भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचे निधन झाले. भाजपची लाट आणि गोपीनाथ मुंडे यांच्या निधनाची सहानुभूती मिळाल्याने या मतदारसंघात कमळ फुलले आणि 2014 साली मोनिका राजळे यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली. गेली अनेक वर्ष भाजपमध्ये असलेल्या प्रताप ढाकणे यांनी गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. मात्र ढाकणेंना अपेक्षित यशाला मुकावे लागले आणि राष्ट्रवादी पक्षाने ढाकणे यांना उमेदवारी न देता त्यावेळचे विद्यमान आमदार चंद्रशेखर घुले यांना उमेदवारी देऊन रिंगणात कायम ठेवले. त्यातच 5 वर्ष राष्ट्रवादीकडून योग्य वागणूक न मिळाल्याचा आरोप करत येत्या निवडणुकीत राष्ट्रवादीने उमेदवारी दिली नाही तर वेगळ्या मार्गाने निवडणुकीत उतरण्याचा इशारा प्रताप ढाकणे यांनी पवारांना दिला होता. 2014 साली झालेल्या निवडणुकीत भाजपाची लाट आणि गोपीनाथ मुंडे यांच्या सहानुभूतीमुळे मोनिका राजळे यांचा विजय झाला. जर प्रताप ढाकणे त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत नसते तर ढाकणे हे त्यावेळीच आमदार झाले असते, कारण प्रताप ढाकणे यांनी 2009 साली भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. त्यावेळी राष्ट्रवादीचे चंद्रशेखर घुले यांना 81,890 इतकी मतं मिळाली होती, तर प्रताप ढाकणे यांना 61,746 इतके मतदान झाले होते. त्यावेळी ढाकणेंना तब्बल 20,144 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. पुन्हा पराभवाच्या भीतीपोटी प्रताप ढाकणे यांनी 2014ची निवडणूक लढवली नाही. मात्र राष्ट्रवादीला धमकी दिल्याने प्रताप ढाकणे यांना 2019च्या निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली होती. पण ढाकणेंचे नशीब या निवडणुकीत देखील उजळले नाही. 2019च्या निवडणुकीत मोनिका राजळे भाजप विरुद्ध प्रताप ढाकणे राष्ट्रवादी काँग्रेस असा जोरदार सामना रंगला. मात्र या सामन्यात देखील ढाकणेंना तब्बल 14,294 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. त्यावेळी भाजपच्या मोनिका राजळे यांना 1,12,509 इतके मतं मिळाली, तर ढाकणेंना 98,215 इतकी मते मिळाली होती. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत ढाकणे पुन्हा मैदानात असणार आहेत, तर मोनिका राजळे, चंद्रशेखर घुले, विद्या गाडेकर, हर्षदा काकडे, किसन चव्हाण, गोकुळ दौंड, अरुण मुंडे हे दिग्गज आता ढाकणेंच्या विरोधात रिंगणात दिसणार आहेत. याच मतदारसंघात शरद पवारांना जोरका झटका देणारे घुले हे आता उमेदवारीसाठी आग्रही आहेत. अजित पवार गटाकडून ते इच्छुक आहेत. मात्र भाजपचाच आमदार असल्याने चंद्रशेखर घुले यांना उमेदवारी मिळेल का असा सवाल उपस्थित होत आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे पाहता पवारांकडे दोन उमेदवार आहेत, एक प्रताप ढाकणे आणि दोन विद्या गाडेकर. या दोघांमध्ये तुफान रस्सीखेच सुरू आहे. असे असताना अजित पवारांनी उमेदवारी न दिल्यास आपण या निवडणुकीत वेगळा विचार करू अशी धमकी वजा इशारा घुलेंनी दिला असल्याची त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा रंगली आहे. मात्र अशीच धमकी काही वर्षांपूर्वी प्रताप ढाकणे यांनी देखील शरद पवारांना म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसला त्यावेळी दिली होती. त्यामुळे अजित पवार धमकीला घाबरतील की आपल्या अंदाजात उत्तर देतील हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरेल. त्याचप्रमाणे आता राष्ट्रवादीचा मागचा अंदाज पाहता 2009 साली प्रताप ढाकणे यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली होती आणि 2009 साली भाजपकडून प्रताप ढाकणे यांनी निवडणूक लढवली होती. 2014ला प्रताप ढाकणे यांनी विश्रांती घेतली होती, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना डावलले होते. 2019ला राष्ट्रवादीने त्यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे आता 2024ला राष्ट्रवादी पुन्हा ढाकणेंना डावलेल की उमेदवारी देईल असा प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना राष्ट्रवादी 2024ला ढाकणेंना डावलेल असा अंदाज मतदार बांधत आहेत. म्हणून या मतदारसंघातून जर ढाकणे यांना डावलले तर घुले यांना उमेदवारी मिळेल, मात्र घुलेंचे बंड पाहता घुलेंना शरद पवार संधी देतील असे वाटत नाही. त्यामुळे विद्या गाडेकर यांच्याकडे उमेदवार म्हणून पाहिले जात असल्याची चर्चा या मतदारसंघात रंगली आहे. दावेदार आणि उमेदवार कोणी जरी असले तरी देखील या मतदारसंघात खासदार जे म्हणतील म्हणजेच निलेश लंके जे सांगतील तोच आमदार असे गणित या मतदारसंघात एकंदरीत आहे. त्यामुळे शेवगाव पाथर्डी या मतदारसंघातून भावी आमदार कोण होतं हे पाहणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी टाइम्स ऑफ अहमदनगर या चॅनलला सबस्क्राइब करा. धन्यवाद.